रामराम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब. स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी भारत सेना या ठिकाणी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला गव्हर्नमेंटच्या स्कीम आणि सरकारी योजना सांगत राहतो, जेणेकरून सरकारी योजना ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्यांना सरकारी योजनाची माहिती झाली पाहिजे. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलला सर्वप्रथम काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल, ते सरकारी योजना असतात हे तुम्हाला माहिती होतील. नाहीतर काय होतं माहिती आहे का, बरेचसे योजना येत राहतात, माहिती होत नाही, तुमची पैसे भेटत राहतात ना. तर आता हे बघा, आता बरेचसे लोकांना हेच माहीत नाही की या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये भेटतात. आता कारण त्यांनी कसं आहे कसं आहे लोकं सांगत नाही माहीत आहे का. आता कसं आहे, समजा एखादा व्यक्ती आहे, त्याला सरकारच्या योजनेकडून पैसा मिळतो, परंतु मग तो सांगत नाही ना. त्याला वाटते की प्रत्येक माणसाच्या अंदर एक हे असतो, काय म्हणतो, स्वार्थ असतो. आता जर दुसऱ्याला जर जास्त पैसे मिळाले तर ज एक आपण माणूस जळतो अंदरून, ठीक आहे, तर मग तो तुम्हाला कशाला सांगेल, ठीक आहे. कारण त्याने जर तुम्हाला सांगितलं तर त्याचा काय फायदा होणार, त्याच्यामुळे तो सांगतच नाही अशा गोष्टी. तुम्ही अशा गोष्टी कोणीच कोणाला सांगत नाही, फक्त भारत सेनासारखे जे निस्वार्थी यूट्यूबर असतात ते फक्त सांगत राहतात. तर आता माझं मित्रांनो हेच तुम्हाला म्हणणं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या मुलांना रमी सर्कलसारख्या फ्रॉड गेमपासून दूर ठेवा मित्रांनो. गेम खेळू नका, ते सर्व पैसे वगैरे सर्व खोटं असतं मित्रांनो, ठीक आहे, तर खेळू नका. आणि हे सर्व जे अभिनेते हिरो हे जे ॲड करत आहे, पत्ते खेळा, रमी खेळा, हे सगळे फ्रॉड हिरो आहे मित्रांनो. हे खरे हिरो नाही आहे. खरे हिरो भारत सेनासारखे आहेत, जे त्यांच्या प्रत्येक व्हिडिओ, माझ्यासारख्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतात, रमी खेळू नका रे, रमी खेळू नका रे. मी खरा हिरो आहे, मी लोकांना सांगतो रमी खेळू नका, पत्ते खेळू नका, जुगाराचे गेम खेळू नका. परंतु हे जे सांगतात ऋतिक रोशनसारखे, उर्मिला कोठारेसारखे, ठीक आहे, की अजय देवगणसारखे, तर हे खरे हिरो नाही आहे मित्रांनो. हे आपल्या पिढीचे, येणाऱ्या पिढीचे शत्रू आहेत, जे त्यांना रमी आणि पत्त्यासारखे जुगार गेम शिकवायला शिकतात. माझा त्यांना सरळ प्रश्न आहे, तुम्ही स्वतःच्या मुलाला रमी खेळायला शिकवता का? स्वतःच्या मुलाला रमी खेळायला शिकवा, नंतर तुम्ही लोकांच्या मुलाला शिकवा ना. तर असो, त्या मूर्खांच्या नादी लागू नका मित्रांनो, तो रमी सर्कल गेमच्या नादी लागू नका, फ्रॉड गेम आहे एक नंबरचा, ठीक आहे. तर चला, आता मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ विषयाला सुरुवात करणार आहे. तर बघा मित्रांनो, तर पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजना ही राज्याची आहे, ठीक आहे. पी एम किसान योजना ही केंद्र सरकारची आहे आणि नमो शेतकरी महासन्मान योजना ही राज्य सरकारची आहे, ठीक आहे. आणि आणखी एक आहे, कुठली आहे, प्रधानमंत्री मानधन योजना, म्हणजे टोटल तीन झाले. किती झाले? तीन योजना. ह्या बघा, पी एम किसान योजना एक पहिली योजना, नमो शेतकरी योजना दुसरी योजना, नंतर प्रधानमंत्री मानधन योजना तिसरी योजना. म्हणजे सहा हजार प्लस सहा हजार प्लस सहा हजार किती झाले? बारा हजार. म्हणजे बाप रे बाप, दोन दोन चार, चार पाच सहा, म्हणजे सहा हजार रुपये महिन्याला तुम्हाला मिळतात जर तीन योजना मिक्स केल्या तर. ठीक आहे. एक अंदरची फॅक्ट सांगा, माझ्या फॅक्ट फॅक्ट असा आहे, ज्याने मला सबस्क्राईब केलं असेल आणि ज्याने माझा प्रत्येक व्हिडिओ बघितला असेल त्यांना एवढ्या माहिती झालेल्या आहेत, एवढ्या योजना माहीत झालेल्या आहे. तुम्हाला मजाक वाटेल मित्रांनो, ते दहा ते बारा हजार महिन्याला कमवत असतील महिन्याला. आता मी याच्या थाप मनाने थापा नाही मारत आहे, कारण प्रत्येकाजवळ म तुम्हाला एक गोष्ट सांगू, ज्यांच्या लाडके बहीण योजनेचे पैसे बाईला भेटतात, महिलेला भेटतात, हा तुमचा गैरसमज आहे. लाडक्या बहीणचे पैसे नवरा खात आहे बायकोच्या नावावर, लाडक्या बहीणचे पैसे भाऊ खात आहे बहिणीच्या नावावर. असे बरेचसे लोक आहे की ते बहिणीच्या नावावर, बायकोच्या नावावर, मुलीच्या नावावर हे पैसे खातात मित्रांनो. हे समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतं, हे सामाजिक घटना आहे. मी मनानं सांगत नाही मित्रांनो, अशा समाजामध्ये घटना घडतात आपल्या. हे तुम्हालासुद्धा आसपास आसपासच्या घटनांना माहिती पडेल. ठीक आहे. तर असं मित्रांनो, तर मी तुम्हाला आज नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सांगतो. तर मित्रांनो बघा, राज्य सरकार नमो शेतकरी महासन्मान योजना हे शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी राबवत असते. तुम्हाला राज्य सरकार या ठिकाणी सहा हजार रुपये हे वर्षाचे भेटत असतात, परंतु मग ते दोन दोन हजार रुपयाच्या टप्प्याटप्प्याने मिळतात. आज दोन हजार, नंतर दोन हजार. तर बघा, आता निवडणुकीच्या तोंडावर बिलकुल बिलकुल आमने सामने बिलकुल निवडणुकीच्या तोंडावर या ठिकाणी राज्य सरकार तुम्हाला दोन हजार रुपये म्हणजे हा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा. ठीक आहे. आता ज्यांनी फॉर्म अजून भरला ना त्यांनी लवकरात लवकर तो फॉर्म भरून टाका. तर माझ्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्यामध्ये मित्रांनो तुम्हाला भेटेल. आणि ज्या शेतकऱ्यांच्या काही अडचण होती, समजा बँकेत काही अडचण होती, के वाय सी झाली नव्हती, त्या अडचणीसुद्धा सरकारने असं सरकारनं सांगितलेलं आहे की ते अडचणी दूर झालेल्या आहे. ठीक आहे. आणि त्या अंतर्गत सरकार शेतकऱ्यांना फायदा होईल, माहिती पडेल. ठीक आहे. परंतु मित्रांनो, माझा तरी तुम्हाला वैयक्तिक असा सल्ला आहे की तुम्ही या ठिकाणी बँकेमध्ये जा, तुमचं आधार कार्ड लिंक आहे की नाही तपासा. लिंक नसेल तर त्या अधिकाऱ्याला सांगा माझं अकाउंट लिंक कर. तरी पण तो साहेब ऐकत नसेल, भाव खात असेल किंवा तुमच्याकडे खोटा बोलत असेल की करतो करतो आणि करत नसेल, तर ताबडतोब वरिष्ठ बँकेचे मॅनेजरजवळ ते तक्रार करा. ठीक आहे. मॅनेजरवर तक्रार करा, म्हणा की आम्ही या ठिकाणी येत आहे, परंतु हा कुठलंच कामं आमच्या म्हटलं या ठिकाणी ऐकत नाही, हे साहेब आमच्या कुठलंच काम या ठिकाणी ऐकत नाही, तक्रार करा. कारण कसं आहे, जोपर्यंत आपण काही करत नाही तोपर्यंत आपले कामं होत नाही.
सरकारी काम दहा महिने थांब आणि कुठल्याही अधिकाऱ्याने या ठिकाणी पैशाची मागणी केली तर अजिबात द्यायची नाही मित्रांनो. ताबडतोब त्याची कंप्लेंट करायची, त्याचं बोलणं रेकॉर्ड करून आपण त्याच्यावर कार त्याच्या कंप्लेंट त्या ठिकाणी करायची, त्याची व्हिडिओची शूटिंग काढायची. जर एवढंही होत नसेल एक पत्र लिहायचं आणि पत्र वरिष्ठ अधिकाऱ्याला पाठवून द्यायचं, त्याच्या संबंधित जो कुठला बी अधिकारी असेल. कारण जोपर्यंत यांचे घोटाळे उघडे होत नाही तोपर्यंत मित्रांनो सर्व आपला भारत देश या ठिकाणी मागे राहील मित्रांनो. आपला भारत देश जर आपल्याला सु महासत्ता करायचा असेल तर आपल्याला अशा प्रकारचा भ्रष्टाचार थांबवायचा असेल. मित्रांनो तुम्हाला असा प्रश्न पडत असेल की अधिकाऱ्यांच्या मागे मी का बरं लागलेलो आहे, तर मित्रांनो आपण टॅक्स भरतो, त्या टॅक्सच्या माध्यमातून त्यांना पगार मिळतो, त्यांना सरकारी नोकरी मिळते. सरकारी नोकरीसारखी एवढी चांगली पोस्ट आणि पद असल्यावर पैसे खायची काय गरज आहे मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला ते परवडत नसेल पगार आणि ते नोकरी, ठीक आहे, पैसे खावंच लागत असतील तर मग सोडून द्या, राजीनामा द्या. एखाद्या गरिबाच्या मुलांना ते नोकरी मिळेल, एखाद्या शेतकऱ्याच्या मुलांना नोकरी मिळेल, तर जाऊ द्या शेतकरी असो, तो विषयचा वेगळा भाग आहे. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन माहिती वाचूसुद्धा शकता. आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेमकं माझ्या व्हिडिओखाली मोर नावाचं बटन आहे, ते मोर नावाचं बटन दाबलं की सर्व माहिती दिसेल, वाचा आणि तुमचे प्रश्न मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की पोहोचू शकता मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा आणि जर माझी मदत करू इच्छिता तुम्ही तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवर तुमच्या दोन तीन शेतकरी मित्रांना पाठवा आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही माझी नम्र हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ स्टेटसवर टाका, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती भेटली पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ही योजना हे त्यांना माहिती झाली पाहिजे, त्यांना हे पैसे कधी भेटणार आहे सगळी माहिती भेटायला पाहिजे. कारण माझं यूट्यूब चॅनल गव्हर्नमेंट स्कीमचा आहे आणि माझी इच्छा आहे प्रत्येक महाराष्ट्रातल्या व्यक्तीने गव्हर्नमेंट स्कीमचा फायदा घेतला पाहिजे. म्हणून तुमच्या सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, स्टेटसवर टाका, व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका मित्रांनो, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्याला अशा प्रकारच्या गोष्टी माहिती झाल्या पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो मी तुमचा मित्र भारत सेना. तर भेटूया आपण एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, एका नवीन नियमासह, नवीन अटीसह, नवीन योजनेसह पुढच्या व्हिडिओ म्हणतो. पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.